नमस्कार, आज आपण बघणार आहोत मस्त अशी ही गावरान मसाला वांगी, ज्याला आपण bharli vangi देखील म्हणू शकतो. तर कशी बनवायची तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अप्रतिम अशी लागतात ही गावरान वांगीचा जी चव असते ना ती वेगळीच असते आणि ती ओळखायची कशी तर बघू शकतात या ठिकाणी अशी हिरव्या कलरची आणि त्याची देठ जी असतात ती भरपूर मोठी असतात. तर कधी जर तुम्हाला बाजारात भेटली ना तर नक्कीच ही वांगी आणा आणि बनवून बघा, खूप मस्त आणि शिजण्यासाठी देखील तिला अतिशय कमी असा वेळ लागतो. तर त्याला काटे भरपूर असतात, त्यामुळे आपण या ठिकाणी आधी काटे काढून घेतलेत आणि त्याचं देठ तितकंच मोठं होतं त्यामुळे ते देखील अर्ध मी कट केलं आहे. आता आपण या ठिकाणी bharli vangi बनवतोय, त्यामुळे असे मधोमध असे भाग काप करून घ्यायचे आहेत जेणेकरून आपल्याला त्यामध्ये मसाला भरता येईल. तर सगळी वांगी कापून मी ना मिठाच्या पाण्यात ठेवणार आहे. तर सगळी कापली आणि एका पाण्यामध्ये ठेवली आहे, त्यामध्ये मीठ टाकलं आहे, कारण की वांग्यासाठी ना भरपूर प्रमाणात केमिकल लावलेलं असतं, तर त्यामुळे आपण मिठाच्या पाण्यात ती ठेवायची. आता आपण मधला मसाला बनवायचा आहे. तर या ठिकाणी मी थोडेसे शेंगदाणे घेतले, ते देखील तेलावरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्याची आपण सालही तशीच ठेवणार आहोत, साल काढायचं नाही. बघू शकता मस्त अशी ती भाजली, मीडियम गॅसवरतीच भाजायची. आणि त्यानंतर आपण या ठिकाणी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो देखील भाजून घ्यायचा. त्याचबरोबर लसूण देखील त्यामध्ये आपण भाजून घेणार आहोत. कढईतच आपण बनवणार आहोत, लवकरच शिजतात कढईत देखील बनवली तरी, ही वांगीच तशी असतात. तर तुम्ही बघू शकता शेंगदाणे भाजले, लसूण आणि खोबरं भाजलेलं आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याचा आपण आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं वाटण करून घेणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट होते. तर व्यवस्थित वाटण करून घ्यायचं आहे, पण त्यामध्ये आधी आपण मसाले घालणार आहोत जेणेकरून ते पूर्ण मसाल्याला एकजीव होतील. तर आपला घरगुती कोणताही काळा मसाला तुम्ही या ठिकाणी असेल तो वापरू शकतात. लाल मिरची पावडर आपल्या आवडीनुसार आणि त्यानंतर हळद यामध्ये घातलेली आहेत आणि मीठ देखील आपण यामध्येच घालायचं. मसाल्याला मीठ लागलं की बरोबर वांगीला देखील व्यवस्थित असं मीठ लागलं जाईल. आणि बिना पाण्याचा वापर करून आपण हे वाटण करून घेतलं आहे. तर आता वांग्यांमध्ये आपण हे वाटण भरायचं आहे. तर दोन्ही बाजूने व्यवस्थित असं वांग्यांमध्ये हे वाटण आपण भरून घेणार आहोत अशा पद्धतीने व्यवस्थित.
अशाच खूप साऱ्या रेसिपीज बघण्यासाठी तुम्ही मधुराणी रेसिपीजला सबस्क्राईब करा. तर बघू शकता मस्त अशी मसाले वांगीसाठी मसाला भरून झाला आहे. आता मी कढईत करणार आहे. तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, जिऱ्याची फोडणी दिलेली, त्याचबरोबर कढीपत्ता देखील घातलेला आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा आपण यामध्ये घालणार आहोत. तुम्ही घालून बघा, मस्त अशी चव लागते आणि कांदा छान असा रंग बदलेपर्यंत आपण त्याला परतवून घ्यायचा आहे. तर कांद्यासाठी थोडंसं मीठ घालून घ्या आणि म्हणजे लवकर कांदा परतेल. तर बघू शकता कांदा छान परतला गेला आहे. तर आता आपण जे वांगीमध्ये जो मसाला भरलेला त्यातलं बऱ्यापैकी जे सारण उरले ते आपण आता यामध्ये घालायचं आहेत आणि ते देखील कांद्याबरोबर आपण मिनिटभर परतवून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित ते कांद्यासोबत परतवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपला छान असा मसाला या ठिकाणी फ्राय झाला आहे आणि आता याच मसाल्यामध्ये आपण एक एक करून वांगी घालूया आणि वांगी छान परतवून घ्यायची आहे. तर 2 मिनिटांसाठी आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. तर बघू शकता मस्त असं झाकण ठेवल्यानंतर वांगी छान परतली असेल. तर बघू शकतो मसाला देखील छान झालेला आहे आणि अशा पद्धतीने आणखी 2 मिनिटं आपण मसाल्यामध्ये छान अशी वांगी परतवून घेणार आहोत. बघू शकता मस्त अशी परतली आहे. आता या ठिकाणी आपण पाणी घालणार आहोत. तर आपल्याला किती घट्ट किंवा पातळ ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार आपण यामध्ये पाणी घालणार आहोत आणि साधारण 10 ते 12 मिनिटं मीडियम फ्लेमवरती आपण शिजवून देणार आहोत. तर बघू शकता मस्त अशी 10 ते 12 मिनिटात आपली वांगी देखील शिजलेली आहेत आणि खायला देखील तितकीच अप्रतिम लागते. भाकरीसोबत जर खाल्ली तर चव खूपच सुंदर लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.